आकाशवाणी मुंबई. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. सुधारित हायब्रीड ॲन्युइटी योजनेतून राज्यात सहा हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं केली जाणार आहेत. सिमेंट काँक्रीटच्या या रस्त्यांसाठी अठ्ठावीस हजार पाचशे कोटी रुपयांच्या खर्चाला राज्य मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळामार्फत ही योजना राबवली जाईल. यात राज्य सरकारचा सहभाग तीस टक्के आणि उद्योजक म्हणून एम एस आय डी सीचा सहभाग सत्तर टक्के असेल. या योजनेतली सर्व कामं ईपीसी तत्वावर राबवली जातील. त्यासाठी अडीच वर्ष बांधकाम कालावधी तर पाच वर्ष दोषदायित्व कालावधी निश्चित केला आहे. कामाचा प्राधान्यक्रम सार्वजनिक बांधकाम विभाग निश्चित करणार आहे. मध्य प्रदेशमध्ये बैरागड गावात आज एका फटाक्यांच्या कारखान्यात झालेल्या स्फोटामुळे या परिसरातल्या अनेक घरांनी पेट घेतला. या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला तर पन्नासपेक्षा जास्त जण जखमी झाले. हा कारखाना बेकायदेशीरपणे सुरू होता. अपघातस्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू असून जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. भोपाळ आणि इंदूरमधली वैद्यकीय महाविद्यालयं आणि एम्स भोपाळमधल्या बर्न युनिट्सना प्रशासनानं आवश्यक तयारी करण्याचे निर्देश दिले आहेत. खाद्य उत्पादनांसाठी लवकरच ॲगमार्कऐवजी F S S A I प्रमाणन अनिवार्य केलं जाईल. त्यामुळे खाद्यपदार्थांचं उत्पादन करणाऱ्यांना प्रमाणीकरणासाठी विविध प्राधिकरणांकडे जावं लागणार नाही. यासंदर्भातल्या विविध सुधारणांना काल भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. विकसित भारत संकल्प यात्रेतल्या सव्वा दोन लाखापेक्षा जास्त आरोग्य शिबिरांच्या लाभार्थ्यांची संख्या सात कोटीपेक्षा जास्त झाली आहे. देशभरातल्या गावागावात आणि शहरात ही शिबिरं झाली. एक्कावन्न लाखाहून अधिक नागरिकांना आयुष्मान कार्ड वितरित करण्यात आली असून पावणे तीन कोटीपेक्षा जास्त कार्ड तयार झाले आहेत. पावणे चार कोटीपेक्षा जास्त नागरिकांची क्षयरोगासाठी तपासणी झाली आणि त्यातल्या पावणे बारा लाखापेक्षा जास्त जणांना पुढल्या उपचारांचा सल्ला देण्यात आला. देशभरातल्या एक लाख अठरा हजार नागरिकांनी निक्षय मित्र म्हणून नोंदणी केली. आयुष्मान भारत योजनेची अंमलबजावणी युद्धपातळीवर करण्याच्या सूचना आयुष्मान भारत मिशन समितीचे महाराष्ट्र प्रमुख ओम प्रकाश शेटे यांनी दिल्या आहेत. मुंबई जिल्हाधिकारी कार्यालयातल्या बैठकीनंतर वार्ताहरांशी ते बोलत होते. प्रत्येक वॉर्डमध्ये शिबिर आयोजित करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. संत निवृत्तीनाथ महाराजांची पौषवारी नाशिकमध्ये आज पहाटे सुरू झाली. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी संत निविदास महाराज समाधी मंदिरात महापूजा केली. त्यानंतर विविध धार्मिक कार्यक्रमांनी वारीला प्रारंभ झाला. यंदा पौषवारीसाठी राज्यभरातून सहाशेपेक्षा जास्त दिंड्या त्र्यंबकेश्वरी दाखल झाले आहेत. वारकऱ्यांसाठी त्र्यंबकेश्वर नगरपालिका तसंच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
मुंबईहून अयोध्येला जाणारी पहिली आस्था रेल्वेगाडी काल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून रवाना झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. कोल्हापूर महानगरपालिकेनं शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत अव्वल स्थान मिळालेल्या कोल्हापूर महानगरपालिकेतल्या शाळेतल्या पाचवीच्या सतरा विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड केली. अभ्यास दौऱ्यासाठीचा खर्च महानगरपालिका करणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं मुंबईतल्या वायू प्रदूषणाची तक्रार मुंबई एअर या मोबाईल ॲपवरून नोंदवण्याची सुविधा उपलब्ध केली. सुरुवातीला अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवर हे ॲप्लिकेशन उपलब्ध करून देण्यात आलंय. प्रत्येक विभागनिहाय तक्रार दाखल करण्याची सुविधा देखील या ॲपमध्ये आहे. एकोणीस वर्षाखालच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत उपांत्य फेरीत भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सामना सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या सतरा षटकात दोन बाद ब्याऐंशी धावा झाल्या होत्या. दक्षिण आफ्रिकेतल्या बेनोनी इथं हा सामना सुरू आहे. गतविजेत्या भारतानं आतापर्यंत या स्पर्धेतले सर्व पाच सामने जिंकले आहेत. सांगली जिल्ह्यातल्या कुपवाड इथं भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचं उद्घाटन काल संध्याकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. या स्पर्धेत राज्यातल्या सोळा जिल्ह्यातल्या चाळीस संघांनी सहभाग घेतलाय. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.